मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या मेळाव्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड मतदारसंघामध्ये येत आहेत आणि या ठिकाणी जे काही अ, दौरा त्यांचा आहे त्यामुळे पोलीस प्रशासनाचं को- जे काही नियोजन होतं ते कोलमडलं आहे. यामुळे जी काही भरती प्रक्रिया या ठिकाणी आयोजित केली होती, अडीच हजार विद्यार्थ्यांची भरती होती, मात्र अ, मनुष्यबळ कमी असल्यामुळे ही भरती प्रक्रिया पुढे ढकलण्यात आली. यामुळे या ठिकाणी अडीच हजार जे विद्यार्थी आले होते त्यांना माघारी परतावं लागतंय. विद्यार्थ्यांमध्ये नाराजीचं वातावरण पाहायला मिळतं. आपल्यासोबत काही विद्यार्थी आपण बघू शकतो या ठिकाणी रात्रभर प्रवास करून जे विद्यार्थी आले होते या ठिकाणी उघड्यावर झोपलेले आहेत आणि यामुळे यांना म- मोठ्या गैरसोयीला सोयीला सामोरे जावं लागतंय. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहे. दादा, कुठून आले तुम्ही?
मी सर अमरावतीमधून आलेलो आहे. हं, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती.
अमरावतीमधून आले. बरं, कधीपासून तयारी करताय?
तर तयारी सर तीन महिने चार महिने झाले तयारी करत आहे सर, पण पाण्यामुळं तयारी होत नाही आहे.
बरं.
आधी दोन तारखेला आलो होतो, नाही हं, समजा नऊ तारखेला आलो होतो, दोन तारखेची वेळ दिली. एक दिवस जर अगोदर आलो, इथं सोय काहीच नाही, जेवायला काही नाही आहे. यांना सर साहेबांना फोन लावला का म्हटलं बा आम्हाला समोर तारीख द्या, तर ते म्हणत आहे पाच तारखेनंतर पण तारीख देत नाही तुम्हाला. मग जेवायची सोय नाही, काही सोय नाही आहे, मग मारायची कशी काय, मग भरती प्रक्रिया करायची कशी काय, याच्या जबाबदार कोण बा?
बरोबर बरं
तर ते म्हणते तुम्ही जबाबदार आहे. कशावर जबाबदार मग आम्ही जबाबदार कसं काय भाऊ?
बरोबर बरोबर. तुम्ही फीस वगैरे भरून या ठिकाणी
सर्व आलो ना मग आता आज घरी जातो म्हटलं सर, परवा दिवशी वापस येतो म्हटलं पैसे नाही आहे. व्याजाच्या पैशानं सर आलो ना इथपर्यंत, आईवडिलांना पैसे धरले आहे ना. घरी फोन लावला तर घरचे म्हणजे तू डिसिजन घे. घरी वापस गेलो तो पाहिजे म्हणते तू तुझा विचार कर म्हणते घरी आल्यावर. मग करायचं कसं काय, यातले जबाबदार कोण बा मग?
बरोबर.
आम्ही कोणाला सांगायचो? प्रश्न कधी तिथपर्यंत मांडला तिथपर्यंत जात नाही. सर तिथं फोन लावला तर तो नंबर तिथपर्यंत जात पण नाही अजून. दोन वेळा फोन लावला तर तिसऱ्यानं उचलला, काय आहे म्हणते. मग सांगायचं कोणाला?
बरं, इथं काय काय व्यवस्था आहे तुमच्या?
व्यवस्था काय आहे, इथं आलो सकाळपासून झोपलो आहे बघतो तसं, जेवायला काही नाही काही नाही आहे. सहाशे रुपये बाकी आहे खिशात, सहाशे रुपये घरापर्यंत झाल्या झाले पाहिजे. खायचं कुठं आहे मग? सकाळपासून आम्ही मित्रांना एक चहा पाजला बा.
बाकी अजून जेवण वगैरे झालं?
बाकी काहीच नाही, जेवण वगैरे कुठं आहे?
आता बारा एक वाजता तुम्ही बारा एक जेवण झालं?
काहीच नाही. ह्या पोरानं मग मला दहा रुपये नाश्ता खाल्ला आम्ही, एक चहा पाजला, पाकिट दाखवतो, सहाशे रुपये शिल्लक आहे.
फक्त सहाशे रुपये शिल्लक.
सहाशे रुपये शिल्लक आहे. आता एक दिवस अगोदर होतो भाऊ, पैसे गेले, ॲटोनं आणले ते ॲटोवाला असं सांगते चाळीस रुपये घेतले सर, इच्छा येते ॲटोवाले ना आणायचे.
ऑटोवाल्याने पण अडीचशे रुपये.
चाळीस रुपये ॲटोवाल्यानं आणायचे, इथपर्यंत किलोमीटरभर आणायचे चाळीस रुपये.
बाप.
पहिल्या चक्राला रात्री आला तो एक वेळा सांगा दीडशे रुपये पाहिजे होते म्हणे. मग चला बा पैसे, मग पहिल्या वेळेला सर आलो होतो चला ठीक आहे बा, पण दुसरा चक्कर झाला ना सर, एका भरतीला पाच हजार रुपये चालले गेले, काहीच नाही झालं अजून.
आता कधी तुमची भरती?
आता भरती सर तशी आजचीच होती, आता सर म्हणते उद्या आहे म्हणते. उद-
काय कारण सांगितलंय त्यांनी तुम्हाला आज भरती करते?
कारण काहीच नाही सांगितलं सर.
बरं, हे तुम्हाला कधी कळालं की तुमची भरती पुढे ढकलली?
इथं आल्यावर सहा वाजता सर, घरून मॅसेज मोबाईलवर कधी आला असता, ईमेलवर कधी आला असता, तुम्ही येऊ नका बा, नाही आलो असतो. पण इथं आल्यावर समजलं, मग म्हणते का नाही बा. आता समजा कधी रात्री कधी पाणी कधी आलं, ग्राउंड तर आजही ओला आहे, मग धावणारा सर पाण्यातही धावते, पण तुम्ही घे ना रोड आहे इथं, तो त्याची जबाबदारी पण ना मग काय आहे तो त्याला तुम्ही विचार ना पाण्यात धावतो काय, त्याच्यात दम असून तो धावन, नाही दम तो घरी चालला जाईन.
बरोबर. बरोबर.
वारंवार पुढे ढकलून तुमचा मनस्ताप स-
अरे मनस्थिती खराब होते ना सर. मला सर तुम्ही एक सांगा, आज समजा पाणी आलो, उद्या भरती होत नाही हे पक्क्यात माहीत आहे, बरोबर आहे. मग ते होईन कधी काय भरती? उद्या कधी समजा पाणी कधी आलं मग भरती कुठं घ्या?
बरोबर.
मग मी असं म्हणतो पाणी हो का काही हो, ज्याच्यात दम आहे तो भरती मारा, तो पाण्यात धावन ना.
बरोबर.
बिचाराचं नुकसान कधी होऊ झालं तर होऊ झालं नुकसान, काय आहे त्याच्यात? तो त्याची मर्जी, त्याचं पाच बसन काय आहे तो.
बरोबर. पण आता आ-
त्याच्यात दम असन त्याने तो मारते सर भरती. तो पाण्यात काही पाणी किती काही वरती असं पाणी.
बरोबर. आता आता जी आता ही जी भरती प्रक्रिया पुढे पुढे ढकलली आहे, त्यामुळे काही प्रश्न काय गोंधळ चाललाय म्हणा?
गोंधळात म्हणजे सर म्हणजे सर विचार एकच आहे सर, आज रात्री कधी समजा पाणी आलं तर मग हे तारीख किती दिवस इथं किती दिवस थांबायचं बा? इथं जेवायची सोय नाही, राहायची सोय नाही आहे, घरी शेती पाहा लागते सर. शेती आई वडील शेतीच करणार आहे, कामाला जाते दुसऱ्या तिकडे.
आई वडील काय करतात? किती एकर शेती आहे?
शेती काय चार एकर सर, त्यातही दोन भाऊ एक बहीण आहे. पाहणार कोण आहे? त्यात कागदपत्र केले तर ते आधार कार्ड नाही, हे नाही, ते नाही, हे नाही, ते नाही. आणि पैसे किती दिवस भेटणार आहे जास्तीत जास्त मला मग काय माहिती आहे सर, दोन ना तीन महिने.
बरं, आज आज मुख्यमंत्री संभाजीनगरमध्ये येत आहेत, त्यामुळे तुमची भरती रद्द केली आहे, कारण की लाडकी बहिणीचा मेळावा या ठिकाणी भरवला जातोय, त्यामुळे तुमची भरती प्रक्रिया रद्द केली अशी प्राथमिक माहिती मिळते.
नाही सर, काहीच नाही सांगितलं इथं, काहीच नाही. तिथं बोर्डावर लिहिलं आहे पाण्यामुळं खतम, हे समजा रद्द केले आहे बा, बाकी त्यांना काहीच सांगितलं नाही.
मात्र विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पोलीस आयुक्तांना फोन केला असं त्यांनी सांगितलं आणि त्यामध्ये आयुक्त म्हणाले की जे मुख्यमंत्री या ठिकाणी येणार त्यामुळे नियोजन कोलमडलंय, मनुष्यबळ कमी आहे, त्यामुळे ही लाडक्या बहीण योजनेच्या याच्यामुळे ही रद्द केली. तर तुमचं काय भावना?
भावना काय सर, चांगली नाही आहे भावना. हे तर सर विश्वासघात होऊन राहिला सर आमच्यासोबत. मग
लाडक्या बहिणीच्या संदर्भात तर सरकार काम करतं.
मग मग लाडके भाऊ काय करन मग? लाडके भावांना आत्महत्या करावं का मग? करन काय मग ते? मग आमचा तुम्ही कुठं विचार करून राहिले? आमचा विचार करून कोण मग? आमचा विचार आहे मायबाप करून आले, तर मायबाप करून आले तर मायबाप म्हणते का चल जाय बा त्या हिशोबानं जग, त्या हिशोबानं जगतो. इकडून येऊन पाहिलं तर इकडे काहीच ताल नाही आहे. ते घरून पाठवते सर आई वडील चांगले पैसे देऊन काय आहे जे जे काय करतो, पण इथं येऊन पाहतो तर काहीच व्यवस्था नाही आहे सर. मग याला जबाबदार कोण आहे? आम्ही ते विचारत आहे ना, आमची जे परिस्थिती आहे समजा.
आता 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 वयाची पण काही मर्यादा आहे, तर वय वय किती शिल्लक बाकी आहे?
वय काय सर आता सर एकोणतीस आहे माझं वय.
किती दिवस भरती देऊ शकता? किती वेळ?
भरती काय सर आता दोन वर्ष राहणार अजून बहुतेक, त्याच्या बदल तर काही राहणार नाही, एकतीस बत्तीस असणार.
काय सरकारला काय आवाहन कराल?
सरकारला आव्हान काय, सरकार हे समजा तुम्ही बंद करा.
नक्कीच. अं, काय काय सांगशील दादा, काही कळालं का तुम्हाला काय भरती रद्द केली?
नाही, काय माहीत नाही आम्हाला. आम्ही फक्त इथं काल सहा वाजता आलोय, मॉर्निंगला सकाळी सातला निघालो आणि इथं सात वाजता पोहोचल्यानंतर आम्हाला तिथं सांगण्यात आलं का तुमची भरती भरती रद्द आहे.
आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लाडकी बहीण योजनेच्या मेळाव्यासाठी येत आहेत, त्यामुळे मनुष्यबळ कमी आहे असं कारण पोलीस आयुक्तांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना सांगितले अशी माहिती मिळते. लाडक्या बहीण योजनेसाठी मुख्यमंत्री येत आहेत तिथे.
मग येऊन अं, त्यांच्यासाठी तर आता आम्हाला काहीच नाही ना माहीत. आम्हाला इथं आल्यावर फक्त माहीत झालं का तुमची दोनची भरती कॅन्सल आहे. आता उद्या सकाळी जर तीन तारखेला हे भरती घेणार, माझा चारला पेपर आहे.
कुठे पेपर चारला?
माझा अमरावती एस आर पी एफला. आता आता मी जर उद्या इथून जाईल, मला परत पंधराशे रुपये यावा जायला लागतो. माझं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला जर तुम्ही न कळता इथं आल्यावर कळत असेल आणि आमचा याजाचा जो आमचा फार त्रास होतो, कारण की आम्हाला यावं लागतं, कधी ट्रेन नाही कधी बस नाही. एका टाईमला आम्हाला पंधराशे रुपये खर्च लागतो. आज जर मी वापस गेलो आणि चारला जर भरतीला आलो, मला पाच तारखेला परत यावं लागतं आणि पाचला येणं म्हणजे अनपॉसिबल आहे. कारण की तुम्हाला माहीत असेल, जर प्रवासात थकवा होतो तो कोणाला.
बरं, हे हे जे पैसे तुम्ही जमा करताय येण्याजाण्यासाठी, कसे जमा करताय? घरची परिस्थिती कशी आहे?
घरची परिस्थिती हालाकीची आहे. आई कामाला जातो आणि बाबा पण कामाला जाते, पण आम्ही काय, आम्ही भरती मारतो. आजचे पैसे तर आम्हाला व्याजानं पैसे आणावं लागले सगळे.
किती पैसे काढले?
आईने आणि बाबाने मिळून दोघं मिळून दहा हजार रुपये काढले.
एक हजार रुपये. कोणाला दिले ते पैसे?
ते आता आम्हाला दिले ना, व्याज आला.
तुम्हाला? नक्कीच हे जे काही विद्यार्थी आहेत हे बाहेरून आलेत, मात्र यांना अ- अचानक ही कळाल्यामुळे त्यांची गैरसोय होते आणि आता हे जे काही आहे ते गैरसोयीला सामोरं जावं लागतंय. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर.